हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर आजचा कलर आहे ग्रे आणि माझा हा लुक तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आज आम्ही चाललो आहोत पाच देवींच्या दर्शनासाठी. खरं तर ही सेवा आमच्या इथल्या विभागातल्या माजी नगरसेविका सौ सुवर्णाताई करंजे यांनी उपलब्ध केलेल्या आहेत विभागातल्या महिलांसाठी. तर तुम्ही महिलांची ही प्रचंड अशी गर्दी तुम्ही बघू शकता. खरं तर त्यांनी खरंच एक महिला आघाडी म्हणून त्या ज्या काही महिलांसाठी सेवा, वेगवेगळ्या सेवा उपलब्ध करून देतात, तर त्या खरंच खूप कौतुकास्पद आहेत. तर तुम्ही बघू शकता महिलांची गर्दी. तर आता त्यांचा म्हणजे त्यांची उपस्थिती इथे आहेच आहे. तर त्यांनी 2 बसेस सोडलेल्या आहेत. तर प्रचंड अशा वेगाने महिला बसेसमध्ये लाईनमध्ये चाललेल्या आहेत आणि याचप्रमाणे नारळही वाढवून झालेला आहे ताईंच्या हस्ते. चला तर मग बसेसमध्ये आम्ही सगळ्याजणी बसलेलो आहोत. तर ताईंनी वेफर्स आणि समोस्यांची सुद्धा सोय केली होती. तर ज्यांचे ज्यांचे उपवास आहेत तर त्यांच्यासाठीही त्यांनी वेगवेगळे स्नॅक्स ठेवले होते. तर बघू शकता आता आम्ही निघालेलो आहोत फायनली. तर मी माझ्या आईसाठी आणि जे माझ्यासोबत होती नेबर त्यांच्यासाठी मी ताईंना सांगितलं होतं की पुढची सीट अवेलेबल करून द्या म्हणून. तर खरंच ताईंनी माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी तीही गोष्ट केलेली आहे. तर अशाच प्रकारे आम्ही एन्जॉयमेंट करून भजनी गात किंवा वेगवेगळ्या प्रकारची गाणी गात आम्ही फायनली आम्ही महालक्ष्मीला म्हणजे महालक्ष्मीच्या इथे जवळपास पोचतच होतो. पण खरंच महिलांचा हा उत्साह बघून इतकं भारी वाटतंय की आज महिला आघाडीच्या सोबत एवढ्या महिलांचा प्रतिसाद ताईंना मिळतोय. खरंच ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. तर ह्या ज्या ताई आहेत तर त्या खरंच खूप इतक्या उत्साहाने गाणी बोलत होत्या की त्यातल्या त्यात आम्हालाही खूप उत्साह वाटला. त्याच्यामुळं मीही त्यांना साथ देत होती. त्यासोबतच मीही व्हिडिओचा आनंद घेत होते, गाण्यांचा आनंद घेत होते. तर खरंच खूप छान वाटलं. म्हणजे खूप अक्षरशः वर्षातून एकदा ह्या गोष्टींचा अनुभव घेणं खरंच खूप विस्मरणीय गोष्ट आहे. तर तुम्ही बघू शकता किती कौतुकाने महिला या उत्साहाने गाणं गात आहेत. खरंच मला तर इतकं भावूक झाल्यासारखं झालं की म्हणजे अगदी हा अगदी अविस्मरणीय अनुभव आहे माझ्यासाठी आणि दरवर्षी मी तो घेतेच घेते. त्यासाठी माझ्या अनुभवावरून तरी मी ताईंना कायमच ताईंसोबत असतेच. त्या बाबतीत त्यांच्या कोणत्याही कामामध्ये मी त्यांच्यासोबत असतेच असते.
<clears throat> तर तुम्ही बघू शकता, फायनली आम्ही महालक्ष्मीला पोहोचतच आहोत. तर तुम्ही बघू शकता महिलांचा उत्साह, म्हणजे काही काही महिलांना खूप बोर होत होतं, त्यामुळे आम्ही खूप अशा जोरजोरात अशा मोठ्या आवाजाने आम्ही त्यांना उत्साह मूर्ती म्हणू शकतो आपण, की त्यांना उत्स्फूर्त केलेलं आहे. तर चला तर मग फायनली आम्ही पोचलेलो आहोत महालक्ष्मी मंदिरात. तुम्ही बघू शकता खरंच खूप. आणि ही वेळ होती 11:30ची. तर 11:30ला सुद्धा इतकी गर्दी, प्रचंड वेगाने गर्दी होती. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाने आम्हाला खूप त्रास दिलेला होता. आणि फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलेलो आहोत. पण पावसाने खरंच आम्हाला या 2-3 तासात पावसाने अक्षरशः धुवून टाकलं होतं. आणि बघू शकता तुम्ही, फायनली देवीचं दर्शनही झालेलं आहे. तर मुंबईकरांनो, तुम्हीही ज्यांना कोणाला महालक्ष्मीला जायला मिळालं नसेल त्यांनी नक्कीच दर्शन घ्यावं ही विनंती करते. आणि चला तर मग फायनली आमचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो होतो दगडी चाळ येथे. तर भव्य दिव्य असं डेकोरेशन मी दरवर्षीच बघत येते दगडी चाळीचं. आणि खरंच इथली ही मूर्ती म्हणजे अक्षरशः अविस्मरणीय अशा मूर्त्यांचं जे डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे मूर्त्यांना तुम्ही मूर्ती न म्हणता अक्षरशः प्रत्यक्षात तिथे देवी अवतरली आहे अशा प्रकारे, म्हणजे मला तरी तसं अक्षरशः अंगावरती काटा येत होता माझ्या दर्शन घेताना. खरंच म्हणजे मला असं वाटत होतं की नाही, ही मूर्ती नाही आहे, प्रत्यक्षात देवी उभी राहिलेली आहे भाविकांसाठी दर्शन देण्यासाठी. तर तुम्ही डेकोरेशन बघू शकता. आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो तर इथे मस्त असा गरबा चालू होता, दांडिया चालू होता. तर खरंच त्या मधल्या ग्राउंडमध्ये खूप स्पेस आहे, पण रात्रीचे 12:30 वाजले होते त्याच्यामुळे आणि पावसामुळे प्रचंड गर्दी होती. खरंच पावसाने खूप आम्हाला दगा दिल्यासारखं मला झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं नर्वस झाल्यासारखं वाटलं होतं. पण काहीच ऑप्शन नाही. म्हणतो ना आपण की कोणत्याही देवाच्या दर्शनाला जायचं म्हटलं तर आपण ते कोणता विघ्न येतं हे आपण पूर्णपणे विसरून जातो. तर बघू शकता तुम्ही, सुंदर अशी मूर्ती, सुंदर असं दागिन्यांनी सजावट केलेली आहे. तर फायनली ह्याही देवीचं आमचं दर्शन झालं. तर चला तर नेक्स्ट आम्ही निघालो आहोत आर्थर रोडच्या देवीच्या दर्शनासाठी. तर तीही देवी खरंच मला असं वाटतं की ती संतोषी मातेचं मंदिर आहे. तर शेवटचं तुम्ही दगडी चाळीतल्या देवीचं दर्शन घेऊ शकता. चला तर मग जाऊया आपण तेजुकाईमधल्या संतोषी मातेजवळ. तर खरंच जाता जाता खूप भूक लागली होती, त्यामुळे 1:30 वाजला होता रात्रीचा. मला प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे मी ओली भेळ घेतली होती खायला. तर चला फायनली आम्ही पोचलो आहोत संतोषी मातेजवळ. हेही दर्शन तुम्ही मस्त घेऊ शकता. देवी अक्षरशः इतकं सोन्याने मढलेल्या आहेत ना की खरंच म्हणजे अक्षरशः अनुभव हा अविस्मरणीय आहे खरं. आणि खरं तर माझी मम्मी खूप कंटाळली होती. मम्मी जसं नाही पण प्रत्येक म्हणतो ना आपण भाविक हा कंटाळलेला होता पावसामुळे, नाहीतर खरंच आमचं दर्शन इतकं सुंदर झालं. भाविकांची एवढ्या उशिरा गर्दी बघून फायनली आमचं गणेश गल्लीतलं दर्शन झालं. तर फोटो तुम्ही बघू शकता. तर डेकोरेशनही तुम्ही सुंदर असं डेकोरेशन एवढ्या पावसामध्ये सुद्धा सुंदर असं डेकोरेशन तेजुकायमधलं होतं. तर चला तर मग आम्ही आलो आहोत आता लालबागची माता बघण्यासाठी. तर इथलंही डेकोरेशन खरंच हत्तींच्या मुखाचं इथे डेकोरेशन पूर्ण केलेलं आहे. खरंच खूप असं प्रसन्न वाटत होतं, म्हणजे असं वाटतच नव्हतं की बाबा ही रात्र आहे. तर ही आहे मा दुर्गा. ही खरंच खूप सुंदर मूर्ती होती. आणि फायनली शेवटचं दर्शन आमचं होतं हे दादरचं शिंदेवाडीमधलं. तर इथेही प्रचंड गर्दी होती, कारण इथे चालू होतं भजनाचा कार्यक्रम. तर आम्ही एवढी लाईनमध्ये आम्ही म्हणजे गर्दीमध्ये आम्ही एवढे लाईन लावली नाही, आम्ही शॉर्टकट दर्शन घेतलं देवीचं. पण खरंच तेही दर्शन अगदी सुंदर मस्त असं झालं. तर चला तर मग ह्याही देवीचं तुम्ही दर्शन घ्या, शिंदेवाडीची आई भवानी. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.